या रस्त्यानी, हा जो रस्ता दिसत आहे, हा बघा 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 बघा, या रस्त्यानी आता आम्ही जाऊ सुमित लांजेवारच्या शेतामध्ये. बघा, हो ना सुमित, दाखवा तुम्ही तुमच्या शेत.
चल, हा आहे आपला बाबा.
हा शेत नाही म्हणू आपण, हे वावर म्हणू. वावर वावर आहे तर पावर आहे.
हा बाबा,
हे बघा, हे चुईमुईचे झाड. कशाचे झाड आहेत बे एवढे डेंजर?
सुईमुईची नाही ते.
<laughs> कशाचे झाड आहे ते दाखव.
ते आहे ढेंचा,
डेंचा म्हणजे
ते खत राहते.
खत आहे का? म्हणजे याला कापून खत फेकून द्यायचा का शेतामध्ये? बघा एवढे सारे झाडं. हा बघा सुमित पाटील चालले आमच्या समोर. सुमित सेठ, सुमित पाटील,
कायले मागून राहिले
सुमित लांजेवार दी ब्रँड ना.
व्हिडिओ मध्ये बंद कर ना.
तुम्ही बघा ना यार, किती छान शेत आहे यार, मजा येऊन जातो यार एकदम. आणि सुमित, हे झाडं बघितल्यासारखे वाटतात ते. कशाचे झाड आहे ते? हे बघ सुमित, बे रोपटे कशाचे आहेत?
कोण बोलू
सोनबू. हे बघा, हे जे रोपटे आहेत ना ते बघितल्यासारखे वाटत आहेत.
बंद कर का बे, मग बनवतो ना बे.
हे बघा, यांनी इथं परे लावले आहेत शेतांमध्ये.
पाणी बंद झालं पाय.
बघा आता सुमित लांजेवारनी इथं मोटर लावली होती. आता ती मोटर आहे ती बंद झाली. मोटर आहे ती बंद झाली. मोटर बंद झाल्यामुळे पाणी आहे तो बंद झाला. बघा यार, किती नैसर्गिक वातावरण आहे यार. खरंच मला अभिमान आहे मी शेतकरी असल्याचा. मला अभिमान आहे मी शेतकरी पुत्र असल्याचा. खूप मजा येतो शेतामध्ये, एकदम पुरा संतुष्ट वाटतो. शेती करणं ही साधी सिंपल गोष्ट नाही. शेती करण्यासाठी कोणत्या डिग्रीची आवश्यकता नाही. शेती करण्यासाठी कोणत्या ट्रेनिंगची आवश्यकता नाही. शेती करण्यासाठी फक्त लागतो जिगर, शेती करण्यासाठी लागतो फक्त दम, आणि शेती करण्यासाठी लागतो फक्त बुद्धिमत्ता. ती शेतकऱ्यांमध्येच आहे, हो ना. आता आपण बघूया सुमित लांजेवार काहीतरी जुगाड करत आहे इथे. सुमित काय करत आहे?
अरे पाणी सोडलं आहे.
अरे बघा बघा, आता शेतकऱ्यांच्या लाईफमध्ये काय काय चॅलेंज राहतात. सुमित लांजेवारनी मोटर चालू करून ठेवली होती, पण ती मोटर बंद पडली. मोटर बंद पडल्यामुळे रोपट्यांना योग्य पाणी मिळालं नाही, त्यामुळे आता हा जुगाड करत आहे. बघा बघा, काय केलं सुमित तू आता?
आता मी खाली चाललो, वॉल ऍडजस्ट करून येतो.
खाली कुठं? अच्छा अच्छा,
आवाज मारीन तेव्हा सांगशील.
ठीक आहे. म्हणजे का म्हणजे बंद करीन का?
बंद बंद करते आधी. ते ते MCB वाली पहिले बंद करून घे.
कोणती बटन दाबणार बंद करायसाठी? अच्छा, बघितलं, असा जुगाड करावा लागतो. शेती करणं ही साधी सिंपल गोष्ट नाही. शेती करणं हा साध्या माणसाचा पण काम नाही. शेती करायसाठी फक्त लागतो जिगर.
बापरे, एवढा अंधारात काही पण होऊ शकतो यार. शेतकरी हा निसर्गमित्र पण पाहिजे. शेतकऱ्यांनी निसर्गाचा पण समतोल राखला पाहिजे. कारण तुम्ही बघा, इथं एवढं जंगल आहे, इथं एवढा झाडी झुडपं आहे, काही पण येऊ शकतो. इथं साप येऊ शकतो, विंचू येऊ शकतो. शेतकऱ्याला कुठं आहे, म्हणजे शेतकऱ्याचं प्रोटेक्शन कुठं आहे, संरक्षण कुठं आहे? शेतकऱ्याला विमा नाही राहत. शेतकरी स्वतःच्या जिगरवर, स्वतःच्या मेहनतीने.
वाल दे, निळावाला वाल.
बंद केलो ना. अच्छा, वॉल राहिला का? बघा, तो तेवढा लांब गेला होता आणि वॉल राहिला त्याचा. हा, घे.
चल होते ना, मग बनव ना थोड्या वेळानं.
हो, बनवतो. काय करू आता? आवाज आला तर करू का काहीतरी?
आता बंद कर, मी आवाज मारीन तेव्हा चालू करतो.
हो, बंद केलो आता.
हो.
ठीक आहे. बघा तुम्ही, किती म्हणजे साधं काम नाही शेतकरी म्हणजे असा वाटतो. कारण तुम्ही बघा, या झाडी झुडपामध्ये काही पण राहू शकतो. इथं साप राहू शकतो, विंचू राहू शकतो. पण आम्ही आमच्या शेतकऱ्यांमध्ये एवढी हिंमत आहे. बघा, हा इथं काही पण राहू शकतो. इथं कधी साप राहू शकतो, विंचू राहू शकतो. बघा, इथं पाय ठेवलाय मी, हो की नाही? विचार करा, भारतामध्ये एवढे सारे शेतकरी आहे, ते किती रिस्कनी शेती करतात. त्यांना काय संरक्षण आहे? त्यांना विमा आहे काही? त्यांना समजा झालं, त्यांची तब्येत बिघडली, काही साप चावला, विंचू चावला, कुठं पडले, समजा मी इथं जाताना आता पडून गेलो तर काय मिळणार मला? 10 दिवस घरी बसून राहणं हा मला परवडेल का? हो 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 हो, चालू केलो. तुम्ही सांगा, या शेतांमध्ये मी जात आहे, मला कमी जास्त काही झाला, साप आला, विंचू आला किंवा चिखलामध्ये मी घसरून पडलो किंवा काही पण होऊ शकतो मला. हे सगळं अनप्रेडिक्टेबल आहे. मी याची गणना नाही करू शकत. माझ्या जीवाला पण धोका राहू शकतो. हो. आता जो माझा मित्र आहे सुमित लांजेवार, तो तिकडे मोटर रिपेअर करत आहे. त्यांनी मला एक महत्त्वाचं काम सांगितलं आहे. जेव्हा तो म्हणेल मोटर चालू करायचं तेव्हा मोटर चालू करणार, जेव्हा तो म्हणेल मोटर बंद करायची तेव्हा मी बंद करणार. एवढ्या रिस्पॉन्सिबिलिटीचं काम मला दिलं आहे त्यांनी. आता फक्त माझे बघा, त्यांनी म्हटलं बंद कर, तुम्ही आता काय करताय? बंद करताय. बघा तो काय करत आहे तिकडे माहिती नाही मला. फक्त त्यांनी मला एवढं सांगितलं, चालू कर म्हणेल तर चालू करायचं, बंद कर म्हणेल तर बंद करायचं. एवढा रिस्पॉन्सिबिलिटीचं काम दिलं आहे त्यांनी मला. बघा, बापरे.
अला डेंजर आहे बे, बहुत भीती वाटणारं एक वातावरण आहे हा. काही पण होऊ शकतो यार इथे, हो की नाही? शेतकरी असणं सोपं काम नाही आहे, खूप रिस्क लागतो, जिगर लागतो. बघा तो म्हणताय बंद करा, आता बंद केलं. हे बघा कसं पक्ष्यांचा आवाज येत आहे बघा. अरे यार बघा चालू करतो. हां बघा किती शांत वातावरण आहे, फक्त पक्ष्यांचा आवाज येणार तुम्हाला. बघा किच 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 किच, किती मस्त आवाज येतो का नाही शेतामध्ये, एक नंबर. हो करतो मामा, बघ बंद केलं. बापरे, सुमितच्या रोवणा होणार का 1-2 दिवसामध्ये त्याच्या शेतामध्ये. करतो चालू, सगळी ही रोवण्याची तयारी आहे. माझ्या पण महत्त्वाचा भाग आहे इथे, माझ्या पण महत्त्वाचं योगदान आहे याच्याशी रोवण्यामध्ये. त्याला मोटर रिपेअर करण्यात मी मदत करत आहे, फक्त बटन चालू बंद करून. तो तिकडे म्हणताय बंद कर, मी करतो बंद. तो म्हणताय चालू कर, मी करतो चालू. ॲट हो रे हो, लवकर हो रे भाऊ. यार माहीत आहे का काय होत आहे, मी जॉब करताय ना, त्यामुळे मला व्लॉग चालू करू का? जॉब करताय ना यार, तर जॉब करता करता काय होतं की यार व्लॉग बनवायला वेळ नाही मिळत. पण मला असं वाटतं की मी फुल टाईम व्लॉग चालू करायला पाहिजे, कारण मला माझे जे एक्सपिरियन्स आहेत, बघा चालू कर म्हणते यार. हां, मला वाटतं की माझे जे एक्सपिरियन्स आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करायला मला खूप आवडेल. मी जे गोष्टी अनुभव करतो, ज्या गोष्टी मिळून काही शिकतो, ते तुमच्याशी मला संवाद साधायला मला खूप आवडेल. नक्की सुरू करणार व्लॉग, माझे व्हिडिओज येणार समोर. आता काय होतं की मधात मी गाडी घेतली तर रील्स बनवले, शॉर्ट्स बनवले खूप सारे. ते गाडी झाला, गाडीचा क्रेज गेला. आत्ता फक्त व्लॉग, प्युअर व्लॉग पुरा. मी आता शेतात आहेत, शेतातला व्लॉग, मी कुठं फिरायला जाणार फिरायचा व्लॉग, मी काही पण करणार, मी घरी बसून आहे झोपून आहे त्याचा पण व्लॉग बनवणार. व्लॉग म्हणजे व्लॉग, आत्ता पुरा फुल फॉर्ममध्ये येणार मी, फक्त व्लॉग.